मानोरा तालुक्यातून सध्या राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे अशा दोन राष्ट्रीय प्रकल्पाची कामे सुरू असून त्यापैकी रेल्वेची कामे प्रगतीपथावर आहे. अकोला मानोरा मार्गे आर्णी राष्ट्रीय महामार्गाचे काम फक्त वाईगोळ अमरगड या गावात अनेक वर्षापासून रखडलेले असून पावसाळ्यामध्ये संपूर्ण रस्त्यावर अतिशय प्रमाणात चिखल होतो. स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाकडे या रोडचे कामे त्वरित करण्यात यावी अशी सातत्याने मागणी केली जात आहे. वाईगोळ अमरगड या गावात महान तपस्वी संत काशीनाथ महाराज यांचे धार्मिक देवस्थान असून या मंदिरात दर दिवशी असंख्य श्रद्धाळू दर्शनासाठी येत असतात. मंदिर परिसरातच निवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा असून या आश्रमशाळेतील शिक्षक, कर्मचारी तथा वाईगोळ परिसरातील स्कॉलर विद्यार्थ्यांना या चिखलमय रस्त्यातून कसरत करून वाट काढत आश्रमशाळेत जावे लागते. तसेच स्थानिक नागरिकांना सुद्धा मोठे हाल सहन करावे लागत आहे. या रस्त्यावरील मोठे खड्डे व चिखलामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या भागाचे प्रतिनिधित्व करणारे खासदार, आमदार, राहणारे नागरिक व प्रवासी यांच्याशी काही देणं घेणं नसल्यासारखी वागणूक देत असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. मानोरा वाई दिग्रस हा रखडलेला 161A राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाने तातडीने पूर्ण करण्याची मागणी स्थानिक नागरिक करीत आहे. जर हे रखडलेल्या रोडची कामे त्वरित पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी अशोक रत्नपारखी, कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.